नमस्कार, Ramas Creative Class मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपला बेसिक मेहंदी क्लासचा एकविसावा दिवस आहे आणि आपले बेसिकचे जे काही डिझाईन होते ते मी तुम्हाला शिकवले होते आणि इथून पुढे आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे की हातावरती मेहंदी कशी काढायची आहे. आणि मेहंदी काढण्यासाठी आपल्याला हाताची आकृती पाहिजे, म्हणजे हाताचा आपल्याला ड्रॉ केलेला पाहिजे. त्याचबरोबर पायाची सुद्धा आपल्याला डिझाईन शिकायची आहे, त्याच्यामुळे पायाचा सुद्धा ड्रॉ तुम्हाला काढायला आला पाहिजे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे शिकवणार आहे, म्हणजे ज्यांना काही येत नाही त्यांनाही ते इझिली कळेल. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी तुम्हाला सर्वात अगोदर हे जे पेपर आहेत ना, समजा तुमच्याकडे असे प्लेन पेपर नसतील, झेरॉक्सच्या दुकानात गेला तर तिथे मिळेल तुम्हाला, किंवा घरात मुलांचे जे काही प्लेन वह्या असतील त्यामधून तुम्ही घेऊ शकता. जुने काही जर वह्या असतील ना तर त्याच्यातले पानं सुद्धा घेऊ शकता, लायनिंग वाले असेल तरी घेऊ शकता, कारण की आपल्याला फक्त प्रॅक्टिसच करायची आहे, डायरेक्ट तुम्ही हातावरती प्रॅक्टिस नाही करू शकत. तर एक पान मी घेतलं आहे आणि आता सर्वात अगोदर मी तुम्हाला हाताचं ड्रॉ कसं करायचं ते दाखवते. तर असं आपल्याला हात असा ठेवायचा आहे. आता आता सरळ आपण हे करू शकत नाही, त्याच्यामुळे जर असं ही जी वही आहे, हा जो पेज आहे ना, हा आपल्याला क्रॉस करायचा आहे आणि त्याच्यानंतर असा हात ठेवायचा आहे. आता पहा एकदम व्यवस्थित आपला हात बसतो. हाताचं ड्रॉ करताना कधीही असं आपले जी बोट आहे ते एकदम अशी चिकटलेली नाही पाहिजे, जर असं त्याच्यामध्ये गॅप पाहिजे. एस का गॅप किती पाहिजे, तर आपली ही जी पेन्सिल आहे ना, ही पेन्सिल अशी आतमध्ये जाईल इतका तरी आपल्याला गॅप ठेवायचा आहे. असं तुम्ही ठेवून बघा आणि त्यानंतर करा. वरती थोडंसं जागा राहिली पाहिजे आणि मग खाली अशा पद्धतीने करू शकता. आता ज्यांचा हात मोठा आहे, जाड आहे त्यांना ठीक आहे, पण ज्यांचा हात माझ्यासारखा लहान आहे त्यांनी काय करायचं आहे, एक तर सर्वात अगोदर इथूनच डायरेक्ट घ्यायचं किंवा थोडंसं अंतर ठेवून डायरेक्ट घ्यायचं. तर मी डायरेक्ट तुम्हाला काय करणार आहे, थोडंसं अंतर ठेवून नाही दाखवते, जसं आपला हात आहे त्याच्या पद्धतीने दाखवते. तर एकदम अशा पद्धतीने हे घ्यायचं आहे आणि बरोबर बाजूला असं घेऊन बॉर्डर आपल्याला द्यायची आहे. अलगद हे सर्व करायचं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला करायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, हा जो हात आहे हा छोटा आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला जेव्हा आपण मेहंदी काढणार तेव्हा त्याच्यामध्ये आपण जास्त मेहंदी भरू शकत नाही. मग काय करायचं आहे, हा जो हात आहे ना हा आपल्याला इथून असा वाढवायचा आहे थोडासा.
म्हणजे पहा इथे आपला जो हात आहे तो इथे मोठा झालाय आणि हा खोडून टाकूया आपण हे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता जेणेकरून हात मोठा दिसेल. त्यानंतर ही जी जागा आहे आपल्याला खाली हे वाढवायचं आहे. पहा याला आपण खाली वाढवूया, म्हणजे इथे सुद्धा तुम्ही मेहंदीची डिझाईन काढू शकता. आता इथे तुम्ही काय करा, इथे तुम्ही डायरेक्ट पेन्सिलने याच्यावरती बॉर्डर करू शकता किंवा स्केच पेनने सुद्धा करू शकता. मी तुम्हाला स्केच पेनने करून दाखवते म्हणजे तुम्हाला ते स्पष्ट दिसेल. तुम्ही घरीच आहात म्हटल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यावरती डिझाईन काढू शकता. अशा पद्धतीने करा. तर हे जे आहेत ना हे तुम्हाला दोन करायचे आहेत, ह्या हाताचे तुम्हाला दोन करायचे आहेत. अजून एक घेऊया. आता असा सरळ हात आपल्याला ठेवायचा आहे आणि सरळ हात ठेवून आपल्याला करायचे आहेत. तर सांगितल्या पद्धतीने बोटामध्ये अंतर ठेवायचं आहे. अंतर ठेवताना किती ठेवायचं तर एवढं आपलं हे त्याच्यात बसलं पाहिजे, आपली जी पेन्सिल आहे ते त्याच्यामध्ये गेली पाहिजे, एवढं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे ड्रॉ करायचं आहे. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आता इथे मी हा जो भाग आहे ना हा भाग जर असा वाढवते, अगदी थोडासा, जास्त नाही. आणि याला इथून असं हे आपण जॉईन करूया आणि ही जो मधला आहे भाग तो खोडून टाकूया आपण आणि हे असं खाली वाढवूया. जर इथे सुद्धा वाढवायचं असेल तर तुम्ही इथे सुद्धा थोडंसं पाव इंच वाढवू शकता. आता याला आपण स्केच पेनने मी ड्रॉ करते. तर याचे पण तुम्हाला दोन करायचे आहेत असे. तर पहा हे दोन आणि हे दोन होणार, म्हणजे हा हात एक होणार आणि हा हात एक होणार. बघा असे आपले हे दोन हात असणार आहेत.
म्हणजे पहा, एक हात झाला आणि हा एक दुसरा, म्हणजे उजवा आणि डावा दोन्ही हात तुमचे होतील. आता ही अशी एक जोड झाली. आणखीन एक अशी जोड असणार ती म्हणजे पाठच्या भागाची. हा जो भाग आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, नख काढावं लागतील त्याच्यावरती. मग इथे आपल्याला नख काढायचे आहेत. अगोदर पेन्सिलने काढून घ्या तुम्ही. चौकोन भाग असा इथे आपल्याला द्यायचा आहे, चौकोन करायचा आहे किंवा असा करू शकता, इथे सरळ रेष आणि मग इथे असा गोल आकार आपण देऊ शकतो. म्हणजे हा आपला पाठचा भाग होईल. मग असे दोन असतील, म्हणजे दोन साईडचे असतील आणि मग तुमची दोन्ही बाजूला प्रॅक्टिस होईल. त्यानंतर मी याला आता स्केच पेनने करून तुम्हाला दाखवते. तर असे तुमच्याकडे चार पेपर असणार आहेत. दोन असणार आहेत ते पाठचा जो हात आहे त्याचा, तर एका हाताचा अंगठा राईट साईडला, एका हाताचा अंगठा लेफ्ट साईडला, म्हणजे उजवा आणि डावा असे दोन अंगठे आपल्याला दोन्ही बाजूला असणार आहेत. त्याला आपण हे नख काढायचे आहेत. दुसरं जे आहे ते विदाऊट नख काढलेलं, म्हणजे एक समोरचा भाग आणि एक ह्या हाताचा भाग, असे दोन समोरचे, असे तुमचे हे चार तयार होतील. तर अशा पद्धतीने हे आपले चार तयार होतील. आणि काय करायचं आहे, आपल्याकडे आपण जेव्हा नवीन कपडे वगैरे आणतो, शर्ट किंवा ड्रेस, तर त्याच्यामध्ये ना एक चौकोनी आकाराची एक पिशवी असते, त्याच्यामध्ये आपल्याला ड्रेस वगैरे देतात किंवा शर्ट दिलेले असतात, त्याच्यामध्ये तुम्ही हे असं टाकू शकता आणि मग त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. किंवा आता हे कसं मी हा पेपर लॅमिनेशन करून आणलेला आहे, अगदी तसंच तुम्ही हे लॅमिनेशन करून आणू शकता. म्हणजे दोन जे आहेत ना ते तुम्ही एकत्र असे ठेवू शकता आणि हे तुम्ही लॅमिनेशन करून आणू शकता. म्हणजे एका बाजूला हे आणि एका बाजूला ही डिझाईन तुम्हाला दिसेल, अशा दोन डिझाईन तुम्हाला दिसतील. आणि असे तुम्ही जास्त तुमचे पैसे खर्च नाही होणार, कारण की दोन्ही बाजूला असणार आहे. हे जे आपण लॅमिनेशन करून आणलं ना, याच्यावरती आपण मेहंदी काढली की ते आपण पुसू शकतो, हे धुवू सुद्धा शकतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे सुद्धा दोन्ही बाजूला हा पेपर ठेवून लॅमिनेशन करून आणा, म्हणजे तुम्हाला सारखं सारखं याची हे ड्रॉ करायची गरज नाही. एकदा ड्रॉ केलं तर तुम्ही कितीही वेळा याच्यावरती प्रॅक्टिस करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.